नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता इंद्रा आणि मुक्ता बोलत असतात, तेवढाच सागर तिथे येतो आणि सागर मुक्तावर खूप चिडतो. तो बोलू लागतो की तुम्हीच मला सल्ला दिला होता ना की त्यांना आपण घरी घेऊन येऊ आणि त्यामुळे आपण सावनीला इथं आणलं आहे आणि आता तुम्ही आईला असं बोलता आहे, हे फारच चुकीचं आहे. पण तुम्हाला माझ्यावर विश्वास जरी नसला ना तरीसुद्धा आता मला एवढं एकच सांगायचं आहे की मला माझ्या मनातलं गिल्ट कमी करायचं आहे आणि तुम्हाला जर माझी मदत करायची नसेल तर नका करू, पण तुम्हाला जर असं वाटतं ना की मला कोणीही फसवू शकतं तर तसं नाहीये. इतक्यात इंद्रासुद्धा त्याला समजवण्याचा प्रयत्न करते की अरे पण ती नाटक करत असेल तर. तेव्हा मात्र आता सागर म्हणतो ती नाटक कसं करणार, माझ्या गाडीने तिचा अपघात झाला, मी स्वतः तिला डॉक्टरांकडे घेऊन गेलो, सगळे रिपोर्ट बघितले आणि तरीसुद्धा तुम्हाला असं वाटतं आहे का? आणि आता असं म्हणून मात्र तो खूपच चिडतो आणि जोरात ओरडून बोलतो की मी आता कोणावरही अन्याय होऊ देणार नाही, अगदी तुमच्या बहिणीवर सुद्धा. तर लगेचच आता मुक्ता म्हणते पण मी त्याबद्दल काही बोलतच नाहीये. तेवढ्यात तिथे सागरच्या आवाजाने त्याचा भाऊही धावून येतो आणि काय सुरू झालं आहे हे बघत असतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की मुक्ता आता सागरसाठी सरप्राईज प्लॅन करते. आता तुम्ही हे सगळं सरप्राईज बघून खुश होणार असं ती म्हणत असते. तेवढ्यात मात्र तिथे आता सावनी येते आणि सावनीला दिसत नसल्यामुळे सावनीच्या हातून ते सगळं काही पडतं आणि त्यामुळे आता जेव्हा मुक्ता सागरला घेऊन येते तेव्हा तिचं सरप्राईज सगळं खराब झालेलं असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.